आणि फलटण तालुक्यात विचार केला तर आमच्याकडे फक्त 58% जमीन भिजते खाली, बाकीची अजून भिजत नाही. तरी सुद्धा यावेळेस आम्हाला थोडीशी कुणकुण लागली. आम्ही सगळ्यांना 100 गाड्या घेऊन आलो इथं. हा, तर कशासाठी आलो की आम्हाला असा अंदाज होता किंवा आम्हाला आमच्या कळलं काय ते की आमचं पाणी हक्काचं ते कुठंतरी पूर्व बाजूला तुम्हाला तरी द्यायचं अशी चर्चा होती. त्यांचं पाणी त्यांना 100% द्या, तो विषय आमचा नाही. आमचं जे हक्काचं पाणी आहे ते आम्हाला द्यावं की जेणेकरून भविष्यामध्ये आमचे कारखाने चालतील आणि बाकीची पिकं गहू, हरभरा वगैरे बऱ्यापैकी आमच्याकडे फळबाग आहे, त्या सगळ्या फळबागा जिवंत राहाव्या त्यासाठी आमचं हक्काचं पाणी आम्हाला द्यावं. आपली मीटिंगमध्ये चर्चा बऱ्यापैकी झाली. आपण पॉझिटिव्हली आम्हाला निर्णय दिलाय, त्याबद्दल आपण मनपूर्वक आमच्या सगळ्या फलटणकरांचा आभार मानतो.
नाही, त्यामध्ये सगळी सविस्तर चर्चा होताना त्या साहेबांचा एक त्यांचा आग्रह होता. ते ते अधिकाऱ्यांची चर्चा केली तर कुठेही पाणी कमी करून अन्य ठिकाणी द्यायचा प्रश्न नाही, आपण देणार नाही. हा.
मागणी केली तुमच्याकडे?
नाही, मागणी असेल, त्याच्यातून कमिटी साहेब होते, जे कमिटेड पाणी आहे प्रकल्प,
बरोबर.
मी अगोदर सांगितलं की जे प्रकल्पामध्ये जे पाणी आपण कमिट केलेलं आहे ते डायव्हर्ट करण्याचं म्हणजे
बरोबर.
ते तत्व आपण ते स्वीकारलं ना, पण तुम्ही प्रफुल्ल आराखड्यातले पाणी जर डायव्हर्ट करायला लागले तर मग ते शेतकऱ्यांनी काय करायचं?
बरोबर आहे.
आणि म्हणून तो मी पहिला मुद्दा हाच मांडला कोणाच्या चर्चेपासून. त्यामुळे असं कुठलं पाणी कमी करण्याचा प्रश्न नाहीये. फलटण तालुक्यातलं पाणी कमी करण्याचा प्रश्न नाही, त्याच्यावर अन्याय होणार नाही.
हा, बस आम्हाला तेवढं.
मग आम्ही खात्री देतो.
हा.
थोडंच.
हो, आमच्या उसाचे फार मोठे प्रश्न आहेत.
नाही नाही, पाणीपट्टी.
पाणीपट्टी, हा, पाणी.
पाणीपट्टी
ते आता
नको रे बाईट, तिकडे करूया बाईट.
सगळे प्रश्न तुमच्या महामंडळाचे
नाही, तो चालू आहे, सर्व्हिस केला.
तिकडे पाठपुरावाच असतो माझा. एखादी सकाळी बोलणं होतं बरं का, या अधिवेशनात माझा
सगळ्या शेतकरी बांधव माफी मागतो जरा, कामं चालू केली, तुम्हाला सगळ्यांना थांबावं लागलं.
दुसरं, आमच्या ग्राउंडवरचे आहे म्हणजे पाणी वापर संस्था, पाणी वापर संस्थेला ताकद काहीतरी दिली पाहिजे. पाणी वापर संस्थेला खाली त्रास होतो.
आमच्याकडे पाणी वापर संस्था लोक म्हणे रद्द करून टाकायची आम्ही.
नाही, नाही, नाही. नाही, 100% चालू आहे. अपेक्षा अशी
वेगवेगळ्या लोकांना अनुभव आहे त्या भागात.
माझा एक आम्हाला बोलू दे एक मिनिट. पाणी वापर संस्थेचे पैसे खाली सचिव कमिटी आम्ही करून तुम्हाला एक रक्कम भरतो. ते भरत असताना
त्याच्यात तुम्हाला काही टक्केवारी तुम्हाला परतावा दिली पाहिजे.
परतावा मिळतो, लवकरात लवकर द्यावी ही आमची विनंती.
माझं देऊन टाकू.
हो, धन्यवाद.
चला.
हो, 100% झालं.
समोर समोर तिकडे समोर ओके.
नको नको, हो लावा ना.
पाणी आपण जाऊन द्यायचं नाही. 100% यश आलेलं आहे. माननीय मंत्री महोदय विखे पाटील साहेब स्वतः तिथं आले होते. त्यांनी स्वतःहून सांगितलं की आपल्या फलटणचं पाणी कुठेही जाणार नाही आहे. एवढंच नव्हे तर पाण्याची दरपट्टी जी वाढली त्याचाही विषय मी काढला होता, त्यालाही स्थगिती मिळालेली आहे. आपण मोठ्या संख्येने आला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you very much.
एक मिनिट आता आम्हाला
सोडण्यात नाही आलं. खरं तर हे सगळे कार्यकर्ते गेटवर आहेत.
शेतकरी शेतकरी सगळे सगळे शेतकरी आम्ही शेतकरी.
फलटण तालुक्याचा काय पाण्याचा प्रश्न आहे नेमका फलटण
फलटण तालुक्याच्या उन्हाळ्यामध्ये ज्या आम्हाला पाळ्या मिळणार होत्या त्या आवर्तन आमची दुसऱ्या तालुक्याला जाणार होती, त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
कुठल्या तालुक्याला? फलटण
इतर तालुक्याला फलटणचा जो म्हणजे भाग त्याच्यामध्ये आता नाहीये तो भागाला सुद्धा आमच्यावर दबाव वगैरे नाहीये, दबाव नाहीये.
काय दबाव आहे का?
दबाव आम्ही त्यांचं नाव घ्यायची काय कारण नाही.
नाव का घेत नाही?
ज्यांनी राजकारण करायचे पाण्यावर त्यांनी करू द्या खुशाल, आम्हाला त्याशी काही घेणे देणं नाही.
कोण पाण्यावर
कोण माजी असतील कोण आजी असतील त्याशी आम्हाला काही घेण्या देणं नाही. त्यांचं नाव घ्यायची आमची कोणाची इच्छा नाही.
रामराजेंचं राजकीय वलय कमी
आम्हाला फक्त या उन्हाळ्यामध्ये ज्या पूर्ण पाळ्या दरवर्षी मिळतात त्या मिळाल्या पाहिजेत. हे हक्काचं पाणी मिळावं म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलो.
रामराजेंचं राजकीय वजन कमी करण्यासाठी हे सगळं चालू आहे असं वाटतंय?
अर्थातच त्यांनी किती केलं तर रामराजे असे राजकारण त्यांचं बारकं होणार नाही, राजकारण हे त्यांचं वाढत राहणार आहे. आणि पाण्याची निर्मिती करणारे रामराजे त्या फलटण तालुक्याचे, या धरणाची निर्मिती करणारे रामराजे आहेत.
रामराजे जे आहेत ते अजित पवारांचे निकटवर्तीय समजले जातात, मग अजितदादा रामराजेंचं ऐकत नाहीत का?
त्याच्यामुळं अजितदादा त्यांच्या पाठीमागच आहेत. अजितदादा त्यांचं नेतृत्व मान्य करतात. अजितदादांना सुद्धा रामराजेंचे सगळे विचार हे मान्य आहेत, त्याच्याबद्दल दुमत नाहीये.
मग आता फलटणचा पाणी प्रश्न मिटेल असं वाटतंय?
100%, 100%. रामराजे जिथं आहेत तिथं पाण्याचा प्रश्न 100% मिटणार.
हे सगळे शेतकरी जे आहेत ते फलटण तालुक्यातून मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत.
फलटण तालुक्यात.
खरं तर त्यांना आज जायचं होतं, मात्र पोलिसांकडून त्यांना अडवण्यात आलं. त्यानंतर रामराजेंची जी गाडी वाहन बाहेर होतं त्यावेळी ते वाहन या शेतकऱ्यांनी सर्व अडवलं आणि रामराजेंच्या समर्थनात मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करण्यात आली आणि पाण्याच्या प्रश्नावर कुठेतरी राजकारण चालू आहे अशा प्रकारचं वक्तव्य या शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. तुम्ही कुठल्या गावात आलाय नेमकं? काय पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाण्याची वाईट परिस्थिती, आवर्तन आमची कमी केलेली आहे. कमी करून जलसंपदा खात्यानं.
कुणी केली नेमकी कमी? कुणाच्या सांगण्यावरून केली? काय राजकारण आहे?
जल राजकारण तर नक्कीच आहे यामध्ये, पण आम्हाला जर पाणी नाही मिळालं तर आम्ही आमची सगळी शेती विकून आम्हाला
फलटणच्या शेतकऱ्यांचा या राजकारण्यांमुळे किंवा राजकारणामुळे बळी जातोय का शेतकऱ्यांचा?
जातोय ना, बळी जातोय.
रामराजेंचं वजन आता फलटणमध्ये कमी झालं असं वाटतंय?
नाही कमी होणार. नाही कमी होऊ शकत. कमी होऊ शकत नाही रामराजेंचं वजन.
शेतकऱ्यांना असं पुण्यात काउन्सिल हॉलवर येऊन रामराजें आत सोडलं गेलं नाही?
आज मीटिंग होती आणि त्या आवर्तनाविषयी निर्णय होणार होता, पण निर्णय राखीव राहिला गेला आज. ते आता आम्हाला काय आज जाऊन दिलं नाही, त्यामुळे आम्हाला आतलं काहीच माहिती पडलेली नाही.
आता रामराजेंना जाऊन भेटणार आहेत का तुम्ही?
हो, भेटणार ना आम्ही सगळे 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 कार्यकर्ते जाऊन भेटणार उद्या.
आपण नक्कीच आपण पाहतो की हे सगळे शेतकरी जे आहेत ते उद्या रामराजेंना भेटणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येते.
आणि नेमका काय
आणि पाणी प्रश्नावर आपण पाहतो की फलटणच्या पाणी प्रश्नावर आता राज